कोपरगाव तहसीलच्या वतीने तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चला शेतात जाऊया पीक पाहणी करूया एक दिवसीय उपक्रम घेत ऑनलाईन ई पीक पाहणी करण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी सकाळपासूनच आपल्या शेतात उपस्थित राहण्याचे आवाहन महसूल विभागाच्या वतीने नायब तहसीलदार सातपुते मॅडम, कोपरगाव तहसील यांनी केले आहे. माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून रब्बी हंगामास सुरुवात झालेली आहे. सर्व शेतकऱ्यांना यापुढे अँड्रॉइड मोबाईलवर पीक पाहणी ॲप डाउनलोड करून रब्बी हंगामातील पिकांची पीक पाहणी करावयाची आहे. ई पीक पाहणी केल्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती आल्यास पीक विमा व इतर सवलतीचा लाभ देण्यास शासन मदत होते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. ऑनलाईन ई पीक पाहणीबाबत शेतकरी यांना पुरेशी माहिती नसल्यामुळे तहसील कार्यालय कोपरगावच्या वतीने एक दिवसीय अभिनव उपक्रम चला शेतात जाऊया पीक पाहणी करूया शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राबविण्यात येणार आहे. या दिवशी कोपरगाव तालुक्यातील सर्व गावांमध्ये एकाच वेळी ई पीक पाहणी करण्यात येणार आहे. त्या कामी तालुक्यातील नायब तहसीलदार, सर्व तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे गावी हजर राहून खातेदारांना ई पीक पाहणी ॲप कसा डाउनलोड करावा व कशा पद्धतीने ई पीक पाहणी करावी याचे प्रात्यक्षिक दाखवून ई पीक पाहणी करण्यात मदत करणार आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात हजर राहून पीक पाहणी नोंदवण्याचे आवाहन मान्य उपविभागीय अधिकारी शिर्डी भाग शिर्डी तसेच तहसीलदार कोपरगाव यांच्यातर्फे करण्यात आले आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या अँड्रॉइड मोबाईलवर ई पीक पाहणी ॲप घेऊन पीक पाहणी करावी. तसेच अडचण आल्यास आपल्या गावचे तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. तरी सर्व शेतकऱ्यांनी सकाळपासूनच आपल्या शेतात उपस्थित राहून ऑनलाईन पीक पाहणी करावी असे आवाहन नायब तहसीलदार सातपुते मॅडम, कोपरगाव तहसील यांनी केले आहे.
नमस्कार. माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून रब्बी हंगामास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी पीक विमाकरता किंवा दुष्काळ दुष्काळाचे नियोजन करण्याकरता किंवा इतर सरकारी आवश्यक योजनांचा लाभ घेण्याकरता सातबाऱ्यावर पीक पाहणीची नोंद असणे आवश्यक आहे. ही पीक पाहणी आता शेतकऱ्यांना स्वतः मोबाईल ॲपवरून करायची आहे. ई पीक पाहणी करणे सुलभ व्हावे याकरिता तहसील कार्यालय कोपरगावच्या वतीने शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चला शेतात जाऊया पीक पाहणी करूया असा एकदिवसीय उपक्रम आयोजित केला आहे. महसूल विभाग, कृषी विभाग आणि ग्रामविकास विभाग एकत्र येऊन या कार्यक्रमाची अंमलबजावणी करणार आहेत. तरी कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंना मी नम्र आवाहन करते की आपण सकाळपासूनच आपल्या शेतात हजर राहून पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करावी. जोपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण शेतात राहूनच ही प्रक्रिया पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे. पीक पाहणीमुळे शेतकऱ्यांच्या सातबारावर चोवीस तासांच्या आत त्यांचं पिकाची नोंद होऊन जाते. तसेच जलसिंचनाच्या साधनांची नोंद चोवीस तासाच्या आत होते. यामुळे शेतकऱ्यांना सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेता येतो. त्याचबरोबर पीक विम्याकरता सुद्धा पीक पाहणी करणे आवश्यक असते आणि त्याचबरोबर इतर दुष्काळ पडला किंवा इतर का कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली तर अशा वेळी पीक पाहणी असल्यास शेतकऱ्यांना त्याचा लाभ देणे सोयीचे होते. त्यामुळे मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते की आपण आपली पीक पाहणी तात्काळ पूर्ण करून घ्यावी. शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणीची पूर्वतयारी करण्याकरता आपल्या अँड्रॉइड मोबाईलवर गुगल प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपली खाते क्रमांक टाकून पूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. या प्रक्रियेमध्ये जर का कोणत्याही शेतकऱ्याला अडचण आली तर त्यांनी आपल्या आपल्या गावच्या कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याशी संपर्क साधून आपल्या अडचणीचे निराकरण करून घ्यायचे आहे.